मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील महिब्या बैलाचे मालक सदाभाऊ मास्तर रेठरे, का काय सांगचाल? आज मैदान बघताय, पुढं मैदानासंदर्भात थोडंसं सांगा.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं ह्या सांगली जिल्ह्यातल्या पहिल्याच मैदानाला जो हिंद केसरीचा बहुमान दिला, त्या बहुमानाला साजेस असं उन्हाळी फाडातलं यात्रेचं जे मैदान चालू आहे त्यापैकीच एक म्हणायला काय हरकत नाही. जयंत केसरी बैलांना पळण्यासाठी अतिशय चांगली उपयुक्त अशा फाट्या तयार केलेल्या आहेत. पुढं जागा आहे, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. परंतु माझं मत एक असं आहे की 18 तारखेपासून अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं जो डोपिंगचा जो निर्णय घेतला तो अतिशय चांगला आहे.
चांगला आहे.
परंतु ह्या हिंद केसरी आजच्या मोठं मैदान आहे, ह्या मैदानापासून जर घेतला असता तर अधिक आनंद झाला असता.
आणि सर्वात महत्वाचं, लोकांना उत्सुकता, महिब्या पळणार आहे का?
महिब्या आणलाय पळायला, कारण आमच्यापासून 3-4 किलोमीटरवर आहे. इथली पोरं सगळे ते भागातले, इथली मजा मुलांनी मैदान घेतले, ती मुलं महिब्याचे फॅनच आहे, त्यामुळे तिने आवर्जून आणलंच पाहिजे म्हणून सांगितलं.
भागातलंच मैदान. आणि ठाकूर महिब्या कोणावर पळणार आहे?
ठाकूर आहे. दोन्ही बैल. महिब्या रात्री अच्युतनं पायरा केलाय. आता कोणा
हा, तरी सांगा, माहिती आहे तरी एक, म्हणजे लोकांसाठी.
साखरवाडीचा पळणार.
बर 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 सरच्या बरोबर. हा, नक्कीच. मित्रांनो, मैदानात एक आगळी वेगळी गोष्ट, आगळी वेगळी नाही, दावणीला भरपूर बैल आहेत. आपण पाठीमागे मुलाखत बी घेतली होती. आज मावशी स्वतः फाटी दाखवायला मैदानात बैल घेऊन आलेले आहेत त्या. मावशी नमस्ते, नाव सांगा तुमचं.
माझं नाव अनुसया बाळासो आडागळे. कालगावच्या.
आणि पैलवानांची आईच ना?
हा, पहिला.
आणि आज तुम्ही मैदानात आलाय खास, म्हणजे कसं?
आवड आहे.
आवड आहे.
काय.
आणि आता किती आहेत बैल घरी?
बघायला आता आहेत की सहा.
6 बैल आहेत ती.
हा.
आणि आज तुम्ही फाटी दाखवाय बी गेला, काय आनंद आहे?
हा, आनंद वाटतो.
हा.
सांभाळायला हे असं.
का पोरग करतय ते असंच आहे?
नाही नाही.
तुम्हाला बी आवड आहे म्हणायचं.
चांगलं आहे हो.
बघा, माता माऊली आज फाटी दाखवाय स्वतः आल्या. खरोखर मी तुम्हाला सल्यूट करतो. आणि हा भारत आहे, चांगला पळतो. आणि आजच्या मैदानासाठी पैलवान तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.
बर, चला बा.
मंडळी बघा, चालू सीझनचा, या की इकडं का, या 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 या, बारीक बारीक ड्रायव्हर या. मित्रांनो, चालू सीझनचा हुकमी एक्का बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलानं आणि त्याच्या स्पीडनं स्वतःच तसंच छत्रपती संभाजीनगरचं मालकाचं नाव अखंड भारतभर केलं असा लखन फाटी दाखवायला आलेला आहे. मित्रांनो, आज सुटी मेकर आणि बारीक ड्रायव्हर बी आलेले आहेत. आज काय कोणा बरं आहे बैल?
चांगल्या वासराला दिला.
वासराला दिलाय का? चांगलं पळणारच असेल.
हो, चांगलं.
वासरा बरोबर बैल आहे. आणि तुम्हाला शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
जाऊ द्या. बाकी बारीक ड्रायव्हर काय, आज तुम्ही काय कुठली गाडी आणणार आहे?
हाय हाय, 2-3 गाड्या आहेत बारक्या आहेत.
चांगलं आहे का? टॉपचे बारके? पण बारके असले तरी वर काढताय.
अहो, बारक्या. गरीबाच्या. गरीबाच्या.
हा हा, नक्कीच.
सांगली एक बैलगाडी क्षेत्रातील बऱ्याच वर्षापासून, आम्ही लहान होतो तेव्हापासून ड्रायव्हरला बघतोय, गाडी हाणतात आणि आजपर्यंत हाणतात. मैदानाविषयी काय, आज कसं मैदान आहे?
मैदान लय
म्हणजे ड्रायव्हर साठी आज काय अडचण आहे का?
मैदान म्हणजे इतकी मैदान झाली असं मैदान म्हणजे बघायला भेटणार.
पलीकडं स्वामी चाललाय, भागातलंच मैदान आहे. चरेगावकरांचा स्वामी, व्हिडिओ दाखवा की तिकडे. चरेगावकरांचा स्वामी चाललेला आहे आणि भागातलं मैदान आहे, जवळचं मैदान आहे. काय आजच्या मैदानाविषयी काय सांगतात?
एवढी मैदान आपल्या भागात झाली असं मैदानाला म्हणजे फाटीची रुंदी म्हणा आणि इतकी क्लिअर फाटी, मोर थांबाय जागा, ड्रायव्हरला ना धोका, बैलासनी ना धोका आणि पारदर्शक मैदान.
हा. हा. हा.
आणि आताच संघटनेनं हिंद केसरीचा दर्जा दिलाय, त्याबद्दल तर कसाच आणि रान असं दिसताना लय, पण रान लय चोरट आहे.
कसाचं काम आहे ना पण आज? बैल कशी राहतील आज, कुठल्या टाईपची बैल राहतील असं वाटतंय?
जी बैल कसाची आणि मोठी बैल आहे ती मातीला पाळणार, तीच बैल राहणार.
हा.
चांगलं रान आहे आणि आज कळेल कस कसं आहे, कारण की रान दिसते लय चोरट, पण रान 1000 फुटाच्या आसपास आहे, पण वरच आहे, पण रान पळायला लागणार आहे, कारण की मातीचं रान आहे आणि माती एक दोन फेरे पडले की माती झाली की बैलांचा कस कळणार आहे.
नक्की. हा. हा. 1000 फुट आहे याच्या वरच. हा हा. बघा, मालक खुश आहेत, ड्रायव्हर खुश आहेत, का तर मैदान पळाय चांगलं आहे.
होय.
त्यांच्या जीवावरती कधी कधी मैदान अशी असतात, पुढे जाऊन ड्रायव्हरचं काय होतं आपल्याला इथपर्यंत दिसतं, फाटीपर्यंत.
होय.
फाटीच्या पुढे काय होतंय ते सांगू शकत नाही.
नाही, मोर जागा बी आहे, 400-500 फूट रान आहे थांबायला, चांगलं रान आहे.
हा. काहीच अडचण नाही पुढे थांबायला. नक्कीच शुभेच्छा तुमच्या गाड्यांना पण.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बारीक ड्रायव्हर शिरसवडी फिरतोय. हा, शाळेत नाही गेला होय?
नाही.
आणलाय का बैल नंद्या?
आणलंय की.
मित्रांनो, परवा दिवशीच्या मैदानात नंबर केला ना पहिला ना, जबरदस्त पळाली गाडी. आज कोणाबरोबर आहे नंद्याचा पायरा?
आज हाय अंजीरपुरी.
अंजीर बरोबर. कुठला अंजीर?
हो, परवा पळेल तीच.
तीच गाडी होय जी पैशाला पळाली तीच.
हो. हो.
मित्रांनो, वाईचा पैलवान मयूर देवकुळे त्याचं नाव आहे का? त्याचं नाव पैलवान मयूर देवकुळे आणि आबा डोंगरे वाई यांचा नंद्या. जबरदस्त परवा दिवशी गाडी पळाली, आपण सर्वांना बघितली गाडी, सांगायची गरज नाही. तीच गाडी आज या ठिकाणी पळणार आहे. शाळेत जातो का नाही?
जाते की.
100% जातोय ना? चालतंय, येतो.
हो.
मुलाखत घ्यायला येणार आहे मी. परवा दिवशी जमलं नाही पण 100% घरी येतो व्हायला. हा, तू सांगितलंय म्हटल्यावर येणार.